भाऊ, एक मिनिट, एक मिनिट.
माननीय लोणीकर साहेबांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला त्यामध्ये आम्ही एकमुखी मागणी केलेली आहे. ज्यांनी शेतकऱ्याचं अनुदान लाटलं, खाल्लं, त्या सर्व अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. आता फक्त 40 कोटी किंवा 80 कोटी त्यांनी जबाबदारी फिक्स केलेली आहे. माननीय भाऊ म्हणतात की 200 कोटी, पण माझ्या माहितीप्रमाणे हा 1200 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. मला जी माहिती आहे 1200 कोटीपर्यंत हा आकडा गेलेला आहे आणि 1200 कोटीपर्यंत जबाबदारी फिक्स करायला किती दिवस लागतील? आत्ताच एवढे दिवस आम्ही लावून सुद्धा जर दिरंगाई होत असेल तर कुठंतरी झारीतले शुक्राचार्य मदत करतात असं आम्हाला वाटतं. आम्ही त्यामध्ये कठोर भूमिका घेऊन कारवाई करायला लावू.
दुसरा मुद्दा असा की पालकमंत्र्यांनी
72 पानांचा जो अहवाल दिलेला आहे त्यानुसार 74 जणांवर कारवाई होईल का?
100% आम्ही एकमुखी आता मागणी केलेली, सर्व आमदारांनी एकमुखी मागणी केली. भाऊनी जो मुद्दा घेतला त्याला सर्वांनी समर्थन केलं.
पण येणाऱ्या अधिवेशनामध्ये गाजेल का हा मुद्दा? येणाऱ्या अधिवेशनात
कायदा सुव्यवस्थेचा विषय झाला. कायदा सुव्यवस्थेमध्ये जे खून या ठिकाणी होऊ लागले त्या संदर्भामध्ये काही जबाब विचारला गेला.
कट्टे
माननीय खासदार साहेब असतील, माननीय सर्व आमदार साहेब असतील, काही टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत गावामध्ये, त्या टोळ्यांचा बंदोबस्त करावा अशा प्रकारच्या सूचना आम्ही केल्या.
त्या हायकोर्टामध्ये तुमच्या डीपीडीसी रस्ते आहेत.
महापालिका बाकी सर्व कामाच्या संदर्भात.
अरे कुछ
काय काय झालं?
जे.